नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी दोन मुळे मराठमोळा शिव ठाकरे हा प्रचंड चर्चेत आला होता. या पर्वात त्याची वीणा जगताप बरोबर जोडी जमली होती. बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर त्यांनी जाहीरपणे त्यांच्या नात्याची कबुली दिली होती. मात्र त्यानंतर काही दिवसांनी ते वेगळे झाले. वीणाबरोबर ब्रेकअप झाल्यानंतर आता शिव ठाकरे हा पुन्हा एकदा प्रेमात पडला आहे. शिवने एका मिस्ट्री गर्ल बरोबरचा फोटो त्याच्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. शिवने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एका मुलीबरोबरचा फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये त्याने त्या मुलीला आपल्या मिठीत घेतल्याचं दिसत आहे. पण या फोटोमध्ये मुलीच्या चेहऱ्यावर त्याने हार्ट इमोजी पोस्ट केले आहेत. त्यामुळे शिवबरोबर दिसणारी ही त्याची नवी गर्लफ्रेंड नक्की कोण आहे हे कळू शकलेलं नाहीये. पण शिवचा या मुलीसोबतचा फोटो व्हायरल झाल्यानंतर त्याची एक्स गर्लफ्रेंड वीणा जगतापनेही तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये ती म्हणते, मी कितीही एकटी असले तरी टॉक्झिक लोकांना माझ्या आयुष्यात येऊ देणार नाही. त्यामुळे वीणाची ही पोस्ट सध्या प्रचंड व्हायरल झाली आहे. शिवने एका मुलीसोबतचा फोटो शेअर केल्यानंतर वीणाच्या या पोस्टने सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले आहे. तसेच वीणाच्या या पोस्टमुळे आता पुन्हा या दोघांबाबतच्या चर्चा रंगल्या आहेत.